नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकाच वेळेस 4 ते ब्लाऊज पीस कसे कट करून शिवायचे ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यांची प्राईस 150च्या आतच आहे, काही 90पासून आहे, 90, 120, 130 आणि 150. तर एकाच वेळेस आपण 4 ते ब्लाऊज पीस कसे शिवू शकतो, पण माप एकच पाहिजे. तर ठीक आहे, आधी एक माप आपण बघूया, कट करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण बाकीचे हे सर्व कट करणार आहोत. एक माप आपण अंगावरती घेतलेलं आहे आणि लिहून घेतलं आहे, त्यामुळे 38 साईज एकदम परफेक्ट ब्लाऊज हा बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कटोरी ब्लाऊज आहे, 38 साईजसाठी आपण घडी घेत आहोत 10.5 इंचाची. 38चा चौथा भाग 9.5, त्यात 1 इंच मिळून 10.5ची घडी. त्यानंतर उंची सरासरी 14, 1 इंच मिळून 15 आणि पुढील आपण घेत आहोत अर्धा इंचाने जास्त म्हणजे 15.5. 15.5वर एक लाईन करायची, उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. कटोरीचा ब्लाऊज आहे त्यामुळे मार्जिनसाठी फक्त 1 इंच मिळवायचे आहे, ते मिळून आपले 4 इंच मिळतात, त्याच्यामुळे 1 इंच नाही तर 4 मिळतात. त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की मार्जिन कमी राहते काय, पण भरपूर राहते, काय हरकत नाही. तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 1.5 इंच पण या ठिकाणी करू शकता, म्हणजे 10.5च्या ऐवजी तुम्ही आकाराची घडी घेऊ शकता. शोल्डर 2.5 आणि 6 या ठिकाणी आपण घेणार आहोत, 2.5 आणि 6 38साठी. त्यानंतर मोंढा या ठिकाणी 6.25चा घेत आहोत. आखण्यासाठी 2 इंच, इथे पण 2 इंच, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंढ्याचे आकार देऊन घ्यायचे. त्यानंतर बंद बाजूकडून आपल्याला घ्यायचा आहे पुढील गळा. तर या ठिकाणी आपण घेत आहोत 6.5चा. जर हाईट जास्त असेल किंवा गळा खोल हवा असेल तर 7चा पण घेऊ शकता. 6.5चा या ठिकाणी मी घेतलेला आहे. त्यानंतर बंद बाजूकडून क्रॉसपट्टी 3.5, मध्यावरती 3 आणि कडेलाही 3. क्रॉसपट्टीचा आकार आखून घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरी आपली 6.5ची आपण या ठिकाणी घेत आहोत. मध्यावरती आपण 2.5 इंचावर खूण केली, कटोरीचा आकार गळ्याकडे देऊन घ्यायचा आहे. पलटी केलं आहे, गळा रुंदी 2.5च या ठिकाणी ठेवणार आहोत. त्यानंतर मागचा जो गळा आहे तो आहे 10.5 इंचाचा. या ठिकाणी आपल्याला चौकोन करायचा आहे आणि गळ्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. कमी वेळेत परफेक्ट आपण 4 ते 5 ब्लाऊज शिवू शकतो अगदी आरामात. एक ब्लाऊज आपण कपड्यावरती कट केला, त्यानंतर तोच आपल्याला बाकीच्या अस्तरवरती ठेवून आणि पीसवरती कट करायचा आहे. तर या ठिकाणी आपण मोंढ्याचा पहिला आकार कट करून या ठिकाणी पुढील बाजू कट करून घेतली, साईडला केली. त्यानंतर मोंढ्याचा दुसरा जो आकार आहे तोही या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर कटोरी, मागील भाग, तर अशा प्रत्येक पार्टला आपल्याला कटिंग करून घ्यायची. तर कटिंग आपली झालेली आहे. गळा पण बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे, तर 4 पदरी घडी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तर मग आता साईज जेवढी असेल त्याची 4 पदरी घडी, तर साईज आहे 38, त्याचा चौथा भाग 9.5, तर 9.5च आपण 4 पदरी घडीला या ठिकाणी घेणार आहोत. बाही आहे 5.5ची, 1 इंच मिळून 6.5, त्यातून आपण 3 इंच वजा करून 6.5मधून 3 गेले 3.5 कडेला ठेवणार आहोत. इथे आपण 6.5वरती खून, त्यानंतर 3 इंच वजा करून आपण इथे 3.5वर खून करायची, एक तिरकी लाईन देऊन घ्यायची. इथे 2 इंच, मधोमध 0.75 इंच आणि फुगीर आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. दंडघेर आहे 7 इंचाचा, 7वरती खून केली, पुढे 2 इंच आणि एक तिरकी लाईन या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायची. जो पहिला आकार आहे तो आपल्याला या ठिकाणी फुगीर कट करून घ्यायचा आहे. नंतर बाही खोलायची आणि मग तिरका आकार कट करायचा आहे, किंवा 2 पदरवरती उचलले तरी चालेल. अशा पद्धतीने आपली बाही कटिंग पण झालेली आहे. आता आपल्याला कपड्यावरती कटिंग याची लगेच करून घ्यायची आहे. तर तुम्ही आता बघा अस्तर जे आहे ते तुम्ही एकावर एक 3-4 ठेवू शकता आणि आरामशीर मस्त हे ब्लाऊज जो कट केलेला आहे तो त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. आता कटोरी राहिली होती आखायची, तर कटोरी आपण या ठिकाणी आखून घेऊया. तर या ठिकाणी आता आपल्याला कपडा लागणार आहे कटोरीचा वाढवण्यासाठी, तर आपण कटोरी इथे आखून घेतली. आता 1.5-1.5 इंच दोन्हीही बाजूला मी वाढवून घेतले, 1.5-1.5 इंच परफेक्ट कटोरी बसती, 1.5-1.5 इंच आकार फुगीर, इकडे तिरका चेक करायचे 1.5-1.5 बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. मध्यावरती किती आता ही 9.5च्या मध्यावरती 4.75 इथे आपण घेत आहोत 1.5 इंच आणि त्रिकोण करून घ्यायचा आहे. पुन्हा साईड पट्टी लावायची, कटोरीच्या शेजारी चेक करायचे. साईड पट्टी ठेवल्यानंतर काय होतं, जो कटोरीचा आकार आहे ना तो छान बसला जातो, मागे पुढे होत नाही, एकदम परफेक्ट बसतो. आणि या ठिकाणी थोडंसं गोलाकार करून घेतला आहे. या ठिकाणी आता आपल्याला कट करायचं आहे, तर कट आपण जसा बाहेरचा आकार आहे तो तसाच कट करून या ठिकाणी घेणार आहोत. खडूचे आकार फक्त दिसू द्या. तर अशा पद्धतीने परफेक्ट आपली अस्तरवरती कटिंग झालेली आहे. आता आपल्याला कपड्यावरती बघायची, एक मी कट करून दाखवते, बाकीचे सेम ह्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक पार्ट ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला तो कट करायचा आहे.
कमी वेळेत होणारा अतिशय परफेक्ट बसणारा हा कटोरीचा ब्लाऊज आहे. डेली यूजसाठी वापरा, कोणत्याही साडीवर वापरा, छान साडीवर वापरा, खूप सुंदर दिसतो. अगदी कोणत्याही साडीवर मॅचिंग होणारे हे असले ब्लाऊज पीस आहे. खास व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे मी. तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज 4-5 शिवून तुम्ही भरपूर साड्यांवरती ट्राय करू शकता. आणि अतिशय सोप्या पद्धतीमध्ये टॉप शिलाई क्लासवरती आपले व्हिडिओ असतात, व्हिडिओ बघत चला. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर अशा पद्धतीने सर्व कटिंग मी करून घेतली. एक ब्लाऊज मी शिवून दाखवते की आपल्याला ब्लाऊज कसा शिवायचा आहे. कटिंग जशी सोपी तशीच ब्लाऊज शिवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया. आता एक नंबरला कपडा ठेवला आहे सुईचा, त्यावरती अस्तरचा भाग ठेवला आहे. या ठिकाणी शिलाई करायची, तिरकी कातर. समोर आपल्याला काय करायचं आहे, समोर आपल्याला अस्तर घेऊन दापटीप आणि आतल्या बाजूला आपल्याला अस्तर घेऊन त्यावर पुन्हा एक शिलाई, वरच्या बाजूला ही शिलाई, उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. दोन्ही बाह्या चेक करून झाल्या. त्यानंतर आता इथे आपल्याला बघायचं आहे मागील भाग. खाली कपडा सुईचा, त्यावरती अस्तरचा कपडा आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. शिलाई करत असताना अंतर थोडंसं कमी असू द्या, खूप फास्ट घेऊ नका, नाहीतर जो गळ्याचा आकार आहे तो आपला चुकला जातो, वेगळाच होऊन जातो. त्यामुळे कधीही शिलाई करत असताना एकदम हळूवार शिलाई, जेणेकरून आपला जो गळा आहे त्या गळ्याच्या नुसारच आले पाहिजे. त्यानंतर तिरकी कातर, पुन्हा समोर आपल्याला म्हणजे थोडंसं कपडा कट करायचा आहे पुन्हा, आणि समोर आपल्याला अस्तरचा कपडा घेऊन त्यावरती पुन्हा दापटीप द्यायची आहे. म्हणजेच काय होतं, दापटीप दिल्यामुळे काय होतं, पायपिंग गोट कॅनव्हास पेपर लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. कमी वेळेत होतो, दिसायलाही छान आहे आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा बनला जातो. तर बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. प्लेन करा आणि त्यावरती पुन्हा आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे एक शिलाई. प्लेन करून शिलाई द्या, म्हणजे जो आकार आहे ना तो छान दिसतो. त्यानंतर कडेलाही लगेच शिलाई करून घ्यायची. आता इथे रोल केला आहे मी आणि दोन्ही कपडा त्याच्यामध्ये घ्यायचा आणि शिलाई म्हणजे कमरपट्टी लावायची पण गरज येत नाही. फक्त सिल्क कपडा असला तर कमरपट्टी लावा. जर तुमचा कपडा रफ असेल तर तुम्ही कमरपट्टी नाही लावली तरी चालते. बाहेर कपडा काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा तो प्लेन करून त्यावरती आपल्याला एक शिलाई या ठिकाणी देऊन घ्यायची.
शिलाई आपली झाली. आता कमरेचे टक्स आपल्याला द्यायचे आहे. तर गळ्यापासून 3 बोटाचं अंतर घेऊन फक्त खाली सरळ लाईन करून त्यावरती आपल्याला 3 इंचाचा टक्स दोन्ही बाजूला देऊन घ्यायचा आहे. खाली अंतर असू द्या अर्ध्याचं आणि कमी कमी करत वरती यायचं आहे. दोन्ही टक्स आपले या ठिकाणी झालेले आहे, साईडला ठेवूया. आता पुढील भाग बघायचा आहे. इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची दोन्ही पार्टला, साईड पट्टी आणि कटोरीला. त्यानंतर 1.5 इंचावर मी खून केली आणि वरती मी 3 इंचावर खून केली, एक तिरकी लाईन देऊन घेतली आणि अशा पद्धतीने आपण शिलाई डबलची करून घ्यायची. चेक करूया. 6ची कटोरी आपली आली की नाही बघूया. 6 इंचावर आपण दोन्ही बाजूला खुणा करणार आहोत 6 इंचावरती आणि अर्धा अर्धा इंच आपण साईडला ठेवणार आहोत. सांगण्यात माझी थोडीशी चूक झाली ती मी सुरुवातीला 6.5 सांगितले, तिथे 6 इंच घ्या. 6-6 इंचावर मी खुणा करून घेतले दोन्ही बाजूला. आता साईड पट्टी आपण बरोबर तिथे जोडणार आहोत 6 इंच. साईडला अर्धा अर्धा इंच आपल्याला जोडण्यासाठी अंतर ठेवायचे. उजवी बाजू म्हटले की खालची बाजू पकडायची. अर्धा इंच एक रेष कमी अशी आपली ही शिलाई आहे, शिलाई देऊन घ्यायची. 2 शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यानंतर गोलाकार दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपण शिलाई करून घेतलेले आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी सुईची ठेवली, फक्त पलटी केली आणि आतून एक अस्तरचा भाग घ्यायचा आहे. त्यानंतर साधारणतः आता बघा कटोरीचा जो भाग आहे जोडलेला तो आपल्याला मुंड्याच्या बाजूला करायचा आहे आणि कटोरीचा जो कट केलेला भाग आहे तो गळ्याच्या बाजूला करायचा आहे. अशा पद्धतीने आपण शिलाई करणार आहोत. रोल करायचा आहे. दोन्ही कपड्यांच्या मधोमध आपण हा रोल घेणार आहोत आणि खाली आपण शिलाई करणार आहोत. त्यानंतर कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे, प्लेन करायचं आहे एकदम आणि शिलाई करून घ्यायची. पुन्हा 6वर मी खून केली म्हणजे आपण बरोबर जी पट्टी आहे आपली व्हीची ती 6वरच या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपण तयार करून घेतल्या. गळा चेक करूया. एक गळा आपल्याला वाटला मागे पुढे झाला तर तो आपण पुन्हा एकसारखा करून घ्यायचा आहे. इथे पण 6वरती खून करून घेऊया. आता आपल्याला अस्तरचा जो कपडा आहे तो गळ्याच्या पट्टीचा तो मी घेतला या ठिकाणी. तर साधारणतः 2 इंचाचा असेल हा, 2 सव्वा 2 इंचाचा. खाली दुमडले, आतली बाजू पकडली, उजव्या बाजूची आतली बाजू पकडली तिरकी कातर आणि पुन्हा सुईच्या बाजूने घेऊन आपण त्या शिलाईवरती म्हणजे 6 जिथे खून केली आहे तिथे ही पट्टी आपण ठेवली. व्हीचे आकार साधारणतः किती 6 व्हीचे आकार आपण या ठिकाणी देणार आहोत. 6 व्हीचे आकार या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे.
त्यानंतर काचपट्टी आपल्याला सुईच्या बाजूनी डाव्या बाजूनी जोडायची, डावी बाजू. इथे मी डबलची घेतली ही आणि त्याला मधोमध शिलाई केली, म्हणजे सिंगलच कपडा आहे, शिलाई करून घेतला, खाली दुमडलं, समोर पट्टी घेऊन त्यावरती दापटीप आणि थोडंसं दुमडायचं 0.75 इंचाच्या अंतरावरती आणि त्याच्या कडेला आपल्याला ठिकाणी शिलाई करून घ्यायची, 0.75 इंचाचं अंतर. दोन्ही बाजू चेक करूया, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता तिरकी पट्टी आपल्याला घ्यायची आहे. तिरकी पट्टी घेतल्यानंतर आपण ती डबलची केली, थोडंसं दोमडलंय, काचपट्टीची बाजू घ्यायची आणि एकदम सैलमध्ये ही पट्टी आपल्याला लावून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा कट केलाय, पूर्णपणे प्लेन करून आपल्याला फक्त थोडीशी पायपिंग दिसेल या पद्धतीने ठेवायची आणि त्यावरती शिलाई करायची, म्हणजे खूप सुंदर असा हा गोल गळा तयार होतो. बघू शकता दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने तयार केलेले आहे. एकावर एक ठेवून गळा बघूया किती सुंदर आलाय. आता जोडायचा आहे, खाली सुईचा भाग ठेवलाय मागचा, त्यावरती उलटा भाग व्ही गळ्याचा म्हणजे उजव्या बाजूचा साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई आपण या ठिकाणी घेणार आहोत. दोन्ही बाजू चेक करूया. मोंड्याच्या जर मागे पुढे वाटल्या नॉर्मल थोड्याफार तर कट करून घ्यायच्या आहे, फक्त 2 इंचाच्या अंतरावरती, खूप जास्त नाही कट करायच्या. मोंड्याची बाजूची जी भाग आहे फक्त 2 इंचाच्या अंतरावरती. आता या ठिकाणी शोल्डर जोडून झाले, आता बाही जोडूया. इथे वाटला थोडा खोल करायचं तर करू शकता नॉर्मल काहीतरी. आता जो भाग आहे बघा आता कोणता शोल्डर पट्टीचा 2.75 वर मी या ठिकाणी खूण करते, म्हणजे बरोबर बाही आपण तिथे जोडणार आहोत. जर तुम्ही ही पद्धत जर वापरली तर तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही, परफेक्ट ब्लाऊज अंगामध्ये बसेल. नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे ही. टॉप शिलाई क्लासवरती कटोरी ब्लाऊजची अगदी न चुकता हा ब्लाऊज आपला या ठिकाणी तयार होतो. खोल बाजू पुढील असते, फुगीर बाजू मागील असते. अशा पद्धतीने बाही आपण जोडून घेणार आहोत. दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जोडायच्या आहे. त्यानंतर फिटिंग, कमर आहे 33, त्यामुळे इथे आपण 16.5, इथे 8.25, 8.25, इथे आपण घेत आहोत 9.5.
सव्वा आठ सव्वा आठ किती होईल? 16.5. पाठीमागे 16.5 म्हणजे किती? 33. वरती 9 9 म्हणजे सॉरी 9.5 9.5 म्हणजे 19, 19 पाठीमागे पण 19 म्हणजे 38. सुईच्या बाजूने या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. इथे दंडघेर आपला 7 आहे, खून करून घ्यायची. साईडचा कपडा थोडासा कट करून आता पलटी करायचं आहे. आतल्या बाजूने जी आहे ती आपली मेन फिटिंग आहे. खुणा जर मागे पुढे झाल्या तर मध्य पकडा, नाही झाल्या तर तुम्ही त्या खुणांवरतीच फिटिंग करू शकता. मार्जिनसाठी 2 ते 3 शिलाई तुम्ही शेजारी शेजारी या ठिकाणी देऊ शकता. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूला तुम्हाला फिटिंग करायची आहे. अवघ्या 20 ते 25 मिनिटात आपला एक ब्लाऊज तयार होतो अगदी कटिंग करून. तर नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे, परफेक्ट ब्लाऊज बसतो, अगदी छान असा हा ब्लाऊज या ठिकाणी बसतो पण. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. चेक करूया, 9.5 बरोबर आहे, बाही पण बरोबर आहे. आता आपण कमर मोजूया, 33 बरोबर आहे. तर अशा पद्धतीने जर वाटलं थोडंफार माझं अर्धा इंचाने वाढलं, मी पुन्हा शिलाई घेतली. वरती 9.5 म्हणजे 19 आणि इथे आपलं आलेलं आहे 16.5. अशा पद्धतीने माझे ब्लाऊज शिवून झालेले आहे. नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.